पण म्हणजे जेवढं चांगलं करू ना तेवढं आपल्यासाठी आहे, कारण त्यांना कोणीच नाही आहे, प्राण्यांना कोणीच नाही आहे आपल्याशिवाय. कारण आपल्याला जेवढं बोलतात ना, एक भाकरीतली तुम्ही 14 भाकरी जरी दिलीत ना तरी बस. कारण त्यांना माहिती आहे मला की आजकाल म्हणजे आहे. तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर बऱ्याचदा मला हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही स्वामी सेवा करता तर तुम्ही नॉनव्हेज कसं खाता. तर मागे पण एकदा मी सांगितलं होतं, तरी पण विचारलं जातं. तर मध्ये तर मी 1-2 महिने गॅपच केला होता आणि परत 1 महिना गॅपच केला होता व्हिडिओंना. तर आता सुरुवात केली तर मी सांगते. तर स्वामी सेवा करते म्हणजे कसं बोलतो ना आपण एक की आईला कसं आपलं लेकरू कसंही असलं तरी प्यारच असतं, तसं मी स्वामी सेवा करताना म्हणजे असं ह्या त्या गोष्टी करत नाही. जे माझ्या मनाला जेवढं म्हणजे पटेल, बाबा आपल्याला एवढं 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 येते तर तेवढंच करते मी. मला जेवढा वेळ देता येईल तेवढाच मी देते, कारण दिवसभराचं रुटीन आपल्याला देवाला टाईम द्यायलाच पाहिजे. पण काम करता करता पण आपण जप करू शकतो स्वामींचं. म्हणजे आता प्रत्येकाचे कसे गुरु वेगवेगळे असतात, तसं काम करताना आपण जप करू शकतो. की असंच नाही की आता मध्ये मी पुस्तक आणलं होतं की त्याच्यामध्ये लिहायची मी, पण आता मला तेवढा टाईम नाही भेटत, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं बिझी रुटीन असतं. त्यातनंच मी माझं छंद आहे तो जोपासते यूट्यूबचा. तर स्वामी सेवा अशी मी जास्त काही करत नाही, जे म्हणजे माझ्या मनापासून हृदयापासून जेवढं वाटतं ना तेवढं करते मी. आणि नॉनव्हेज तर मी असं म्हणायला गेलं तर नॉनव्हेज खातेच, पण कसं आहे चिकन तर मी आता 100%तलं 90% सापच सोडलं आहे. आणि चायनीज वगैरे ह्या गोष्टी तर खातच नाही आता. म्हणजे कसं आपण बोलतो ना ते बघून बघून आपल्याला कसं हे होतं, तर म्हणजे बोलतात ना किळस येते, तसं असं झालं मला आता. नॉनव्हेजला तर म्हणजे चिकन म्हणजे आता आई आली होती, आईच्या हातचं चिकन बनवलेलं आईने, तेव्हा किमा बनवलेला आईने, ती पण रेसिपी कधी शेअर करेन, कारण मी खात नाही म्हणजे माझ्या मुलांना, मोठा मुलगा तर माझा नॉनव्हेज अजिबातच खात नाही, पण आई आलेली, आईने बनवलेलं त्यातलं त्यांनी थोडं टेस्ट केलं. पण छोटा मुलगा आणि माझे मिस्टर नॉनव्हेज खातात, तर त्यांचं मी बंदी करू शकत नाही ना, तर त्यांच्यासाठी मी बनवते. आणि छोटा मुलगा पण आता कमी आला आहे नॉनव्हेज खाण्याचा, त्याला चायनीजचे पदार्थ वगैरे आवडतात, पण त्याला सांगितलं की आता कमी कमी करत जाते, कारण बाहेरचं पण चांगलं नाही. खूप अशा केसेस चालू आहेत की चायनीजचे पदार्थ, नूडल्स तर खूपच म्हणजे डेंजर झालेत आता, कारण ते आपण खातो पण ते पचायला आपल्याला 1.5-2 दिवस जातात आणि ते चिकटून राहतात आतड्यांना. तर ह्या केसेस आमच्या जवळच्याच झालेल्या आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. खूप अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि तुम्हाला पण माहिती पण असेल, कारण नूडल्स एकदम डेंजर खावेत, पण असं जीभ आहे म्हणजे कसं आपल्याला चवही येणारच, पण कसं आपला जीव पण सांभाळायला पाहिजे ना, कारण आपण कसं आबडधोबड खात बसलो की आपल्यालाच त्याचा त्रास होतो. आणि माणसाचं वय वाढतं तसं कसं कसं म्हणजे त्या म्हणजे बाहेरचे पदार्थ ह्या त्या गोष्टी पचणं आपल्याला कसं जड जातं असं आहे. तर त्याच्यासाठी सांगते तुम्हाला. तर नॉनव्हेज तर मी खातेच. नॉनव्हेजमध्ये माझं फेवरेट म्हणजे सुकी मच्छी आणि अंडे तर मला आवडत नाही. अंडं खाल्लं तर मला भुर्जी आवडते आणि अंडं खाल्लं तर कसं अर्धा एवढंसं तुकडा खाते, नाही तर मला अजिबात आवडत नाही. मला जास्त करून पालेभाज्या आवडतात आणि कडधान्यांच्या आवडतात, मोड आलेले ते पण. आणि बस ते हाच तुमचा प्रश्न होता ना की कसं काय खाता. असं देव आपल्याला बोलत नाही की तुम्ही नॉनव्हेज खा नाहीतर नका खाऊ, असं बोलत नाही. म्हणजे आपण जे मनापासून करतो ना सेवा, त्याच हे असतात की म्हणजे देवाला आवडतात. असं नाही की देव आपल्याला बोलत पण नाही की तुम्ही माझी सेवा करा, पूजा करा, पाठ करा, ह्या गोष्टी करा, असं बोलत पण नाही देव. पण आपल्या मनात आपण जर आता देवाची सेवा केली आणि इथं बाजूला समजा कुत्रा आहे किंवा मांजर आहे, कोणी असू द्या, त्यांना लागलं आहे आणि ते आपण त्यांना तसंच टाकून जर देवाची सेवा करत बसलो तर देव पण आपल्याला बघत असणार की बाबा बघा हे माझं हे करून त्या कुत्र्याला टाकून माझी सेवा करत बसले. जे काही सेवा तुम्हाला करायची नंतर प्राण्यांची करा. आता बाहेर एवढे कुत्रे, परत चिमण्या, माझ्या दुकानात तर जवळजवळ 16-17 चिमण्या रोजच्या येतात, सकाळ संध्याकाळ आतमध्येपर्यंत येतात. का एकदा बोलतात ना माणसाला कसं माणसाची म्हणजे स्वभाव आवडला किंवा असा की आपण जवळीक ठेवतो अशी, तसं चिमण्यांचं झालं आहे माझ्या मला. म्हणजे चिमण्या एक दिवस असं 9 दिवस झालं होतं नवरात्रीत पूर्ण पॅक झालं होतं. तर कार्यक्रम दुकानाच्या समोरच कार्यक्रम असतो, तर 9 दिवस चिमण्या नव्हत्या ना, तर मला एकदम बेचैन वाटत होतं. पण आता माझ्या चिमण्या आपण असं बंदिस्त, माझ्याकडे लवबर्ड्स पण होते पण ते बंदिस्त होते ना, तर मिस्टरांनी सोडून दिले त्यांना. आणि एक चिमणी मी घरात पण घेऊन आली होती त्यातली, तिला मस्तपैकी एक दिवस ठेवलं आणि सोडून लावलं. तर असं आहे, आपण जेवढं म्हणजे करू ना प्राण्यांसाठी, परत भुकेल्यासाठी, ह्या ज्या गोष्टी करू ना, सॉरी ह्या गोष्टी ज्या करू ना तेवढं आपलं तेच आपलं हे आहे खरं देव. तर ह्या गोष्टी आहेत, आपण म्हणजे जेवढं चांगलं करू ना तेवढं आपल्यासाठी आहे. कारण त्यांना कोणीच नाही आहे, प्राण्यांना कोणीच नाही आहे आपल्याशिवाय. कारण आपल्याला जेवढं बोलतात ना, एक भाकरीतली तुम्ही चवत भाकरी जरी दिलीत ना तरी बस. कारण त्यांना माहिती आहे मला की आजकाल म्हणजे प्राणी म्हणजे कुत्रे विकरे असे पिसाळलेले, पण सगळंच नाही असं, पण त्यांना त्यांना शक्ती पण असते तेवढी की बघा 1-2 दिवस ते उपाशी राहिले तरी त्यांना काय होत नाही असं.
पण त्यांना पण जपायला पाहिजे त्यांना, कारण आपल्याशिवाय कोणीच नाही. असो, तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की मी नॉनव्हेज खाते की नाही. नॉनव्हेज तर खाते, कारण आपण कोकणी आहे शेवटी. असं नाही की कोकणी आहे म्हटल्यावर नॉनव्हेज खायला पाहिजे नाही, असं नाही. माझं पण खाते मी जोपर्यंत स्वतःहून आपली इच्छा होत नाही की बाबा बस आता चिकन कसं मी सोडलं, तसं आता स्वतःहून जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत मी काही हे नॉनव्हेज वगैरे सगळं सोडू शकत नाही. पण सुकी मच्छी म्हणजे माझा जीव की प्राण आहे असं आहे, पण ते स्वतःहून सोडायला पाहिजे. चिकन सोडलं, आता हे बघूया, पण मला वाटत नाही सुकी मच्छी वगैरे मी सोडून देईन. तर असं आहे, स्वामींची सेवा मात्र माझं फक्त नामस्मरण चालू असतं सारखं. सकाळी आमच्या घरी पहाटे 4-4:30ला या दरम्यान देवाची 5 गाणी चालू असतात. स्वामींचं तारक मंत्र, कुलदेवीचं, सत्यनारायणची कथा आणि त्याच्यानंतर दत्तगुरूंचं मंत्र चालू असतो आणि त्याच्यानंतर 5 नंबर म्हणजे विठ्ठलाची गाणी. ह्या गोष्टी आम्ही 6:30-7पर्यंत आमच्या चालू असतात. त्याच्यानंतर मग पुढचं रुटीन चालू होतं आमचं दुकानाचं. मिस्टर ऑफिसला जातात, त्यांचं रुटीन चालू होतं. असं आहे. मी दुपारी घरात येऊन मग माझं स्वयंपाक वगैरे हे सगळे गोष्टी चालू असतात. त्याच्यानंतर मग परत थोडा वेळ आराम करायचा, परत माझं 3च्या नंतर दुसरं रुटीन चालू होतं. असं आहे. कारण हे धक्काधक्कीचं जीवन आहे म्हणजे कसं, आणि आपण आपल्या कुटुंबासाठी करणार नाही तर कोण करणार? कारण कसं आहे बघा, ह्या आत्ताच्या महागाईच्या ह्याच्यात एकाने किती पगार घ्या तुम्ही, एकाने कमवून नाही हे होत, कारण दोघांनी हातभार लावला पाहिजे असं आहे. आणि जरी भागलं तरी एकमेकांना साथ दिले तर आपल्या मुलाबाळांसाठीच आहे ना ते. हे बोलतात ना, ते सायकल आहे. आज आपण केलं, उद्या आपली मुलं करणार, त्यांची मुलं करणार, असं ही सायकल चालत जाते असं आहे. तसेच ही निसर्गाची सायकल आहे की आपण बोलतो आपण नॉनव्हेज खाणं, चिकन वगैरे त्यांना आपण खातो, पण पर्यावरणाचा तो नियमच आहे. आपल्याला पण आपण जेव्हा एक होतो तेव्हा प्राणी आपल्याला हे करत असतात, समजून जा. तर चला, ओके. तर आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळाले असेल तर ठीक आहे. तर चला, असं काही असं समजू नका की बाबा नॉनव्हेज खाल्ल्याने पाप होतं, असं काहीच नाही. आपलं मन मारून कधी राहायचं नाही की बाबा चला जीभ आहे म्हटल्यावर थोडं तरी हे होणारच. आणि तुमचं मन मारून जर तुम्ही डाएट हे त्या गोष्टी करत असाल ना, मग ते कारण कसं आहे माहिती आहे, आजचं जीवन आज आहे, ते जगून घ्यायचं, मस्तपैकी एन्जॉय करून घ्यायचा, चांगल्या गोष्टी करून, असं आहे. असं नाही की बाबा हे खाऊसं वाटतं आणि मन मारायचं, असं नाही करायचं. हे माझं मत आहे, कारण प्रत्येकाचं मत कसं वेगवेगळं असू शकतं. ठीक आहे, तर चला.